आज आपण या व्हिडिओमध्ये राज्यातील एस टी बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक आनंदाची व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, महाराष्ट्रातील ग्रामीण भागाची जीवनवाहिनी असलेली लालपरी अर्थात महामंडळाची एस टी बस ही आता सत्याहत्तर वर्षाची झाली आहे. पुणे नगर मार्गावर एस टीची पहिली बस एक जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी धावली होती. त्या निमित्ताने एक जून हा एस टीचा वर्धापन दिन म्हणून साजरा केला जातो. फक्त छत्तीस बेडफोर्ड बसेसवर सुरू झालेला हा प्रवास गेल्या सत्याहत्तर वर्षात जवळपास पंधरा ते सोळा हजार बसेसपर्यंत पोहोचला आहे. दररोज जवळपास पंचावन्न लाख प्रवाशांची वाहतूक महामंडळाच्या बसेसद्वारे केली जाते. देशातील सर्वात मोठे प्रवासी वाहतूक महामंडळ असलेल्या महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून राज्यातील प्रवाशांना चांगली व दर्जेदार सुविधा देण्याचा सतत प्रयत्न केला जात आहे. अशातच राज्यातील कानाकोपऱ्यात असणाऱ्या गावखेड्यापर्यंत सहजपणे पोहोचवणारी महामंडळाची एस टी बस आता आधुनिक तंत्रज्ञानाच्या जोरावर आणखी हायटेक होत असून यामुळे प्रवाशांचा प्रवास हा पहिल्यापेक्षा अधिक जलद, आरामदायी व सुखकर होणार आहे. सध्या रेल्वे, मेट्रो किंवा खाजगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या गाड्यांचे लोकेशन घरबसल्या मोबाईलवर पाहण्याची सुविधा उपलब्ध आहे. परंतु सर्वसामान्यांची लालपरी कुठे आहे, कधीपर्यंत बस थांब्यावर येईल या प्रश्नांची उत्तरे मिळत नव्हती. मात्र आता एस टीच्या प्रवाशांसाठी एक दिलासादायक व आनंदाची बातमी समोर आली आहे. एस टी बसच्या प्रवाशांना आता रेल्वेप्रमाणेच बसची माहिती vehicle tracking and passenger information सिस्टीमद्वारे घरबसल्या मिळणार आहे. प्रवाशांना घरबसल्या आपल्याला ज्या एस टी बसने प्रवास करायचा आहे त्या एस टीचे लाईव्ह लोकेशन समजणार आहे. त्यामुळे बसचे नेमके लोकेशन एका क्लिकवर कळणार आहे. त्यामुळे आपली एस टी बस कधी येणार म्हणून तासन तास बसून वाट पाहण्याची प्रवाशांची कटकट आता संपणार आहे. अनेकदा प्रवाशांना बससाठी तासन तास ताटकळत बसावे लागते. मात्र आता तुमच्या एस टी बसचा मार्ग, वेळ, थांब्याचे ठिकाण, गाडी आगारात येण्याची अपेक्षित वेळ इत्यादी माहिती घरबसल्या मोबाईल फोनद्वारे मिळणार आहे. महामंडळाच्या ताफ्यातील सर्व बस गाड्यांना ट्रॅकिंग सिस्टीम बसविले जाणार असल्याने एस टीच्या ॲपवर ही सर्व माहिती उपलब्ध होणार आहे. तिकिटावरील ट्रिप कोड म्हणजेच तिकिटावरील असलेल्या क्रमांकाच्या माध्यमातून दुसऱ्या गावावरून येणारी एस टी बस आपण ज्या ठिकाणी थांबलो आहे त्या ठिकाणी किंवा बस स्टँडवर येण्यासाठी किती वेळ बाकी आहे याचे थेट लोकेशन व्ही टी एस प्रणालीमुळे पाहायला मिळणार आहे. यातून प्रवाशांचा वेळ देखील वाचणार आहे. जी पी एस प्रणालीमुळे प्रवाशांचा प्रवास हा अधिक जलद गतीने होणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.